काहीच नाही आपल्या शेतामध्ये.
काहीच नाही आहे यावेळेस, काहीच नाही आहे प्रॉब्लेम. एक पण झाड उधळलेलं नाही यावेळेस. मागच्या वेळेस खूप सारी उधळली होती.
ठीक आहे.
या शेतामध्ये मागच्या वेळेस तूर उधळली होती, यावेळेस काही उधळलेली नाही आहे. बघून घ्या तुम्ही. नमस्कार, माझं नाव धनंजय अशोक चोपडे. मी निमगाव, राहणार निमगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. दीपक सरच्या माध्यमातून आम्ही ना या तुरीला 2 फवारणी केल्या, त्याच्यामुळे आज सर्व लागलेला माल बघून घ्या.
तुम्ही बघू शकता.